नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय पौष्टिक हेल्दी असं बीटरूट गाजर टोमॅटोचं सूप. तर झटपट तयार होतं, कुकरमध्ये बनवणार आहोत, अतिशय फटाफट तयार होतं, वेळ लागत नाही, चवीला छान लागतं. जर तुम्ही बीटरूट आणि गाजर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे ज्यूस नक्की आवडीने घ्याल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक गाजर घेतलेला आहे, एक मोठा साईजचा गाजर होता तो कट करून घेतलेला आहे, साल काढून कट करून घेतलेला आहे. एक मोठा बीटरूट होतं त्याचा अर्धा बीटरूट मी घेतलेला आहे, साल काढून तुकडे करून घेतले आहेत. 3 टोमॅटो घेतलेले आहेत, त्यातला बिया काढून मी कट करून घेतलेला आहे. एक छोटूसा कांदा होता तर तो अख्खा घेतलेला आहे मी. मोठा कांदा असेल तर तुम्ही अर्धा किंवा पाव कांदा वापरू शकता. कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 काळे मिरे टाकायच्यात, खूप जास्त काळे मिरे टाकायची नाही, 2च टाकायचे, नाहीतर खूप जास्त तिखट होऊ शकतं. आणि आता जे आपण भाज्या कट करून घेतल्या होत्या, टोमॅटो, गाजर आणि बीटरूट आणि कांदा, तर ते तेलावर आपल्याला हलकं अर्ध्या मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, तर लाल तिखट चवीला टाकायचं आहे थोडंसं. आणि आता यामध्ये अगदी छोटूसा चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, म्हणजे छोट्या चमच्याने अगदी पाव छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि अर्ध्या मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. अर्धा मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे. ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. तर 1-2 मिनटामध्ये चांगली उकळी येते. गरम पाणी देखील वापरू शकता किंवा थंड देखील टाकू शकता. एक उकळी येईपर्यंत वाट बघूयात. एक उकळी आल्यानंतर झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर एक 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर ना इथे ऑटोमॅटिकली वाफ गेलेली आहे. कुकर उघडून बघूयात. तर इथे गाजर बीटरूट छान असं शिजलेलं आहे. तर आता आपल्याला यातनं गाजर बीटरूट बाजूला काढून घ्यायचं आहे. तर मी गाजर बीटरूट टोमॅटो कांदा जे आपण शिजवलं होतं तो बाजूला काढत आहे, पाणी त्यातच ठेवणार आहे आणि झाकण लावून प्युरी करून घेऊयात. तर स्मूथ अशी प्युरी केलेली आहे. तर इथं मग असंच कुकर घ्यायचं ज्यात पाणी होतं. आता यावरच चाळण ठेवून मी ही प्युरी गाळून घेणार आहे, कारण आपण टोमॅटोची साल वगैरे असते त्यामुळे बिया तर काढून घेतलेल्या आहेत आपण आधीच, साल असते त्यामुळे गाळून घेणं गरजेचं आहे, नाहीतर पिताना सूपच्या मध्ये येऊ शकतं, त्यामुळे हे गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतलेलं आहे. तर इथं हे व्यवस्थित आपलं मस्त गाळून झालेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक असं बीट हे सूप आहे जे चवीला छान लागतं आणि गरमागरम सूप एन्जॉय करू शकता. आता कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. यात थोडंसं मीठ कमी वाटत होतं, त्यामुळे मी मीठ ॲडजस्ट केलेलं आहे आणि 1 चमचा साखर टाकायची आहे, कारण यात आपण टोमॅटो वापरलेला आहे त्यामुळे साखर वापरणं गरजेचं आहे. अगदी 1 ते 1.5 चमचा साखर टाकू शकता तुम्ही. आणि आता यात तुम्हाला जितपत सूप पातळ हवं आहे किंवा घट्ट हवं आहे तितकं यात तुम्हाला पाणी ॲडजस्ट करायचं आहे. तर यामध्ये मी पाणी थोडंसं नंतर टाकलं होतं, तर अतिशय परफेक्ट असं सूप तयार झालेलं आहे. उकळून घेतलेलं आहे. मस्त गरमागरम सूप आता आपण सर्व करूयात. तर बघितलं ना किती झटपट सूप तयार झालं आपलं. अगदी बोलता बोलता सूप तयार देखील झालं. मस्त गरमागरम सूप एन्जॉय करायचं आहे थंडीच्या दिवसामध्ये. संध्याकाळी मुलांना जर का काही खावंसं प्यावंसं वाटत असेल तर हे सूप बनवून तुम्ही त्यांना देऊ शकता. सुरुवातीला प्यायला थोडंसं त्यांना कसं तरी वाटेल, पण एकदा सवय झाली ना तर खूप छान वाटेल. मस्त सूप होतं तयार. तर एकदा हे सूप या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.